नमस्कार सेवन टीव मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान चिपळूण दगडफेक प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे या प्रकरणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजपचे तीनशे ते ती चारशे कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे दरम्यान चिपळूण घटनेनंतर पोलीस ॲक्शन मोडवर आले असून दगडफेकीचे व्हिडिओ तपासून कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे दरम्यान ठाकरे आमदार भास्कर जाधव यांनी सिंधुदुर्गमध्ये जाऊन केंद्रीय राज्यमंत्री नारायण राणे यांच्यावर टीका केली होती टीका राणे यांच्या चांगली जिवारी लागल्याचे पाहायला मिळत आहे त्यामुळे भास्कर जाधव यांच्या टीकेला उत्तर देण्यासाठी माजी खासदार निलेश राणे यांनी गुहागर मतदारसंघामध्ये जाहीर सभा आयोजित केली होती मात्र या सभेआधीच गुहागरमध्ये तुफान राडा झाल्याचं पाहायला मिळालं जाहीर सभेआधी माजी खासदार निलेश राणे यांची चिपळूण मधून रॅली काढण्यात आली होती या रॅली दरम्यान कर दर दगडफेक करण्यात आली होती जमावर नियंत्रण मिळवताना पोलिसांची देखील चांगलीच दमछाक झाली आता या प्रकरणात पोलिसांनी तीनशे ते चारशे कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले आहेत एवढंच नाही तर रत्नागिरीत झालेल्या ठाकरे गटाच्या मेळाव्यात आमदार भास्कर जाधव यांनी भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर जोरदार टीका केली होती नारायण राणे पदांसाठी भीकमागत फिरणार असा हल्ला बोल भास्कर जाधव यांनी केला होता या टीकेनंतर नारायण राणे यांनी भास्कर जाधव यांना प्रत्युत्तर दिलंय भास्कर जाधव यांनी जर पुन्हा विधान केलं तर चोप देणार सोडणार नाही असा इशाराच नारायण राणे यांनी दिला आहे ठाकरे गटाच्या मेळाव्यात आमदार भास्कर जाधव यांनी नारायण राणेंवर सडकून टीका केली होती तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा